जसे टॉम अँड जेरी असे भांडत असतात, तसे आम्ही दोघं दिवसभर आम्ही असे भांडत असतो. सॉफ्टी खाण्याचा आनंद घेतो.
मम्मीला काहीच नाही घेतलं. मम्मीला काहीच नाही घेतलं.
तर मित्रांनो नमस्कार, आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघू शकता की मी जरा स्टाईल मारत आहे. स्टाईल मारून म्हणजे असा गॉगल वगैरे तुम्हाला सगळ्यांना दाखवत आहे. आणि ही पोरगी नाही काही इथे रुसून बसलेली आहे. रुसली नाही ती, ती आज माझ्यासोबत बाहेर आली फिरायला जात आहे. आम्ही दोघंच जण गाडीत बसलेलो आहोत. आणि आमचा जो कार्टून आहे तो बघा, हा जो कार्टून आहे याला आम्ही घरी सोडलेला आहे आज, कारण आम्ही आज यांना काही हिला काही सोबत घेऊन जाणार नाही आहे कुठे. आम्ही चाललो आहे डीमार्टला खरेदी करायला. श्रावू माझ्यासोबत येणार आहे आज आणि श्रावू सजेस्ट करणार आहे आपल्याला काय काय आज आपल्याला जे किराणा संपलेला आहे, कारण 2-4 दिवस झाले किराणा संपला म्हणून बायको खूप ओरडत होती, एवढी ओरडत होती, मागे लागली होती की आणायचा आणायचा वगैरे नाही का. तर त्यामुळे मग आज श्रावूला घेऊन निघालेलो आहे. आज जरा सुट्टी आहे, त्यामुळे आता घरची कामं करावंच लागणार आपल्याला. तर आता आम्ही निघतोय. आणि हे बघा, हा आमचा माणूस, याला आम्ही घरातच ठेवलं आहे आज, याला काय आम्ही घेऊन जाणार नाही आज. तर बाय. तर मित्रांनो आता आम्ही दोघं जण निघालो आहे. श्रावू बाजूला बसलेली आहे आणि बऱ्याच दिवसानंतर नाही का आम्ही दोघं असं बाहेर फिरायला निघालो. आम्ही दोघं असं बाहेर फिरायला जातच नाही, नाही का. मग हिची आईसोबतच असते. दोघांना खूप कमी वेळेला आम्हाला असं फिरायला जायला मिळतं, त्यामुळे आज आम्ही त्याचा आनंद घेणार आहोत का नाही. हा आज श्रावला काहीतरी मस्त असं सॉफ्टी वगैरे पण खाऊ घालणार आम्ही तिथे. आणि डीमार्टला तर आपण नेहमी जातोच मित्रांनो. डीमार्टमधून का आपण नेहमी जे आपले घरी लागणारं सामान वगैरे आहे ते आम्ही सगळं आणतो जाऊन. आणि त्यानिमित्तानं नाही का श्रावला पण काहीतरी म्हणजे गिफ्ट म्हणा काहीतरी तिला भेटत असते डीमार्टला गेल्यानंतर नाही का.
यावेळेस मी स्टेशनरी किंवा मग काहीतरी छान घेईन.
काय काय
स्टेशनरी किंवा काहीतरी छान.
स्टेशनरी वगैरेचं काहीतरी आहे प्लॅन तिचा, तर पाहू आता. तर एक साधारणतः 15 किलोमीटर काहीतरी आहे आपल्या इथून डीमार्ट जायला यायला, आणि जरा बरं वाटतं जायला. तर असं आम्ही आता दोघंजणं बसलो. श्रावूला मोबाईल दिलेला आहे, ती तिच्या आवडीची गाणी लावत आहे. गाणी ऐकत ऐकत आम्ही आता निघतोय समोर. घरी बायकोचं असं मन चलबिचल असेल की आम्ही दोघं आज कसे म्हणजे 1-2 तास राहू नाही का. कारण तुम्ही टॉम अँड जेरीचं जर कार्टून बघितलं असेल तर त्यात जसे टॉम अँड जेरी असे भांडत असतात, तसे आम्ही दोघं दिवसभर जर सुट्टीच्या दिवशी जर असाल तर आम्ही असे भांडत असतो. त्यामुळे तिच्या आईला ते टेन्शन असेल आज की हे दोघंजणं कसे आज राहतील, काय भांडण करतील तिथे गेल्यानंतर नाही का. कारण <clears throat> आम्ही काय सांगून भांडण नाही करत, सिच्युएशन आलं का मग आमचं चालू होऊन जाते. तर असं आहे, जाऊ द्या आता. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे डीमार्टला. हे बघा समोरच गाडी पार्क केलेली आहे.
आणि आता ट्रॉली घ्यायची आहे आणि खूप सारं शॉपिंग करायचं आहे. करायचं का खूप सारं शॉपिंग? नीट काय. तर हे बघा मित्रांनो, ट्रॉली भरून सगळं सामान घेतलेलं आहे आणि सॉफ्टी खाण्याचा आनंद सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतोय. श्राऊ इकडे बघ, इकडे बघ. आणि श्रावसांनी स्पेशल आज चॉकलेटवाली सॉफ्टी घेतली आहे. ती बघा कसं सॉफ्टी खाण्यामध्ये आनंद घेत आहे. खूप सारं सामान झालेलं आहे. म्हणजे काही वर्षापूर्वी नाही का, 1, 2, 3 वर्षापूर्वी आपण इकडे राहत होतो ना भाऊ, तर आम्ही इकडे राहत होतो आणि त्यावेळेस हे इतकं बांधकाम काय झालेलं नव्हतं. पण आता बघा किती प्रगती होत आहे सगळीकडे नाही का. तर आता दोघंही आम्ही मस्त सॉफ्टी खाण्याचा आनंद घेतो आणि मग थोड्या वेळाने निघतो आता. कोण
मम्मी.
काय माहिती काय राहिला असं नाही का. फोन करू लागलो, फोन नाही उचलला. मग आता काहीतरी विसरला आहे.
<laughs>
ती शाहूसारी शर्ट घेतो, पटपट पटपट टाकून देतो सामान. हा ऊन किती झालंय? हा ऊन आहे का नाही भयानक?
हो.
थोडं सावली नाही इकडे या साईडला.
कोणत्या साईडला?
अरे इधर का साईड को. हा ऊन लय झाले भयानक आहे.
मोटरसायकलवर येणं शक्यच होतं.
हा मोटरसायकलवर कसं घेऊन जाणार एवढं बाबा?
मोटरसायकलवर येणं तेच तर.
एक वेळ आपण गाडी नव्हती त्यावेळेस आपण हे केलेलं आहे ना, घेऊन गेलो होतो ना असं मोटरसायकलवर, पोत्यामध्ये टाकून घेऊन गेलो होतो आपण. वो पण टाइम आपण देखा. हा
हम्म?
आता हे गाडी आहे म्हणून आपल्याला जमायला नाही, तर एवढ्या हाताने आपण कसं घेऊन जाणार?
हम्म. मम्मीला काहीच नाही घेतलं.
हा हो ती बोंबलते आता.
मम्मीला काहीच नाही घेतलं. आपल्या दोघांना घेतलं.
ती आता आपल्या ह्याच्यात बघल ना की यांनी काय काय खाल्लंय.
हम्म. आणि मला टी शर्ट, तुम्हाला टी शर्ट, तिला काहीच नाही.
ती आली नाही ना, जे आपण तिला म्हणलं नीट धर ना, तिला म्हणलं होतं ना आपण ये म्हणून, त्यावेळेस आली नाही आपल्यासोबत, म्हणून तिला शिक्षा, तिला काही नाही घेतलं आम्ही. हे बिस्किट वगैरे घेतले तिला खायला,
<laughs>
बिस्किटवरच आता समाधान मान म्हणा, ठीक आहे ना. हे श्रावले शर्ट घेतलं बा.
ए यार, तुम्हाला खायचंय?
तर आम्ही आत्ता नाही का घरी पोहोचलो जस्ट, आणि तुम्हाला मी घरचे हाल दाखवतो. म्हणजे आम्ही एक माणूस कामाला ठेवला होता आज घरी. तर हे बघा, हा आहे तो माणूस ज्याला आम्ही कामाला ठेवलेला आहे. आणि हे बघा, अरे देवा,
तर हे आहे माझं काम.
काम. फॅन बंद कर.
जरा सांगा.
तर हा माणूस कामाला ठेवला होता आम्ही. आणि बघा हे किती काम, किती काम, काम काम.
बरं, कामाला ठेवलं मला, त्याचं काय मोबदला?
श्रीखंड आणले नाही का? हे हे श्रीखंड आणले खायला.
तर बघा, हे गेले आणि याचा मोबदला हा दिलाय त्यांनी मला, श्रीखंड.
हो,
आणि तुम्हाला?
बोलून द्या.
मी मला दोन शर्ट आणले आहे. हे दोन शर्ट आणले, श्रावणला एक शर्ट आणलंय. आणि हे श्रावणीने काय आल्या आल्या सोया चंक्स खायला सुरू झालेलं आहे इथं.
सोया स्टिक्स. आ मोठं वाटत नाहीये का?
सोया स्टिक्स मग तू घाल, मग तुला येत असेल तर.
मोठा पण मोठा,
ए, माझं आहे.
हो, पण मोठं झालंय असं वाटतं.
हा, हे बघा, हे सगळं भांडी कुंडे धुवायचं, हे बायांचं कामच लय हे आहे.
काय?
जराशी सुट्टी भेटली का मग काहीतरी कामात गुंतून बसणार.
ठीक आहे, चला आता जेवण करूयात.
हो, मला थोडं कामात ऑफिसला, मी येतो जरा जाऊन 2 मिनिटात.
काय, किती वेळात येईल?
एक 2 मिनिट, एक 5-10 मिनिटात येतो.
लवकर आहे, भूक लागली.
हो हो.
आम्ही आईस्क्रीम खाल्ली.